शिरूर लोकसभेच्या मतदारसंघात नेता विरुद्ध अभिनेता अशी लढत अख्ख्या महाराष्ट्राला माहिती झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध शरद पवार गटाकडून अमोल कोल्हे यांच्यातील सामना आता रंगतदार परिस्थितीत आलाय. आढळराव यांनी ठरलेल्या रणनीतीनुसार शिवसेनेतून राष्ट्रवादीत प्रवेश केला. ज्या घड्याळाविरुद्ध त्यांनी वीस वर्ष लढा दिला त्याच चिन्हावर ते आता रिंगणात आहेत. टायमिंग साधण्याचं कौशल्य हे अभिनयात आणि राजकारणातही आवश्यक असतं. आढळरावांचं आत्तापर्यंतचं राजकीय टायमिंग हे अचूक ठरले आणि त्यानुसारच शरद पवार यांचा अभेद्य गड असलेल्या पुणे जिल्ह्यात ते हिमतीनं सलग तीन निवडणुकीत विजयी झाले. पण याला अपवाद ठरला ते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा. देशात तेव्हा जोरदार मोदी लाट असतानाही आढळराव हे साठ हजार मतांच्या फरकाने अमोल कोल्हेंकडून पराभूत झाले. त्यामुळे जिव्हारी लागलेल्या या पराभवाची परतफेड करण्यासाठी त्यांनी आता राष्ट्रवादीचा रस्ता धरलाय. कागदावरचं चित्र पाहिलं तर आढळराव यांच्यासाठी अनुकूल परिस्थिती दिसतीये, कारण या मतदारसंघातील पाच आमदार हे त्यांच्या सोबत आहेत. भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना आणि मनसे अशा चार पक्षांची ताकद पाठीशी असल्यावर भीती कशाची अशीच आता त्यांची भावना असेल. याशिवाय त्यांच्यासोबत असलेले पाचही आमदार हे तगडे आहेत. या आमदारांचा बूथ लेवलपर्यंत संपर्क आहे. इतकी अनुकूल परिस्थिती आढळराव यांना याआधी कोणत्याच निवडणुकीत नव्हती. या सगळ्याच्याच जोरावर उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा अमोल कोल्हेंना पराभूत करू शकण्याचा विश्वास व्यक्त करतायत. आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील, जुन्नरचे अतुल बेनके, खेडचे दिलीप मोहिते, हडपसरचे चेतन तुपे हे राष्ट्रवादीचे चार आमदार आढळरावांच्या प्रचारात आहेत. याशिवाय भोसरीतून भाजपचे महेश लांडगे यांचीही त्यांना साथ आहे. फक्त शिरूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अशोक पवार हे शरद पवारांच्या गटात असल्याने ते कोल्हेंच्या प्रचारात आहेत. याशिवाय जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे, भोसरीचे माजी आमदार विलास लांडे, हडपसरचे माजी आमदार योगेश टिळेकर हे तीनही माजी आमदार आढळराव यांच्यासाठी जीवाचं रान करतायत. त्यामुळे सगळेच बडे नेते हे महायुतीसोबत असल्याचं चित्र दिसून येते. तर दुसरीकडे कोल्हेंसोबत शिरूरचे अशोक पवार हेच विद्यमान आमदार त्यांच्या सोबत आहेत. हडपसरमधील काँग्रेसचे बाळासाहेब शिवरकर आणि शिवसेनेचे महादेव बाबर हे दोन माजी आमदारही कोल्हेंसाठी मदतीला उतरलेत. यातील सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील. आढळराव आणि वळसे पाटील हे दोघेही आंबेगाव या मतदारसंघातील आहेत. आढळराव यांना विरोध करण्याची मुख्य जबाबदारी याआधी वळसे पाटील यांच्यावरच असायची आणि तेच रणनीतीही ठरवायचे. तेच आढळरावांच्या विरोधात उमेदवारही शोधायचे, त्यासाठीचा आर्थिक वाटा सुद्धा ते उचलायचे. तर वळसे पाटील यांच्या डावपेचाला लोकसभा निवडणुकीत आढळराव पुरून उरायचे. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या दोन्ही निवडणुकात आढळराव यांनी आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून सुमारे साठ हजारांचं लीड घेतलंय.
फक्त अमोल कोल्हे यांच्यासोबत झालेल्या निवडणुकीत आढळराव हे वीस हजाराने आंबेगावमधून पिछाडीवर राहिलेत. लोकसभेतील प्रत्येक पराभवाचं उट्ट हे वळसे पाटील सहा महिन्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत काढायचे. विधानसभा निवडणुकीत स्वतः वळसे पाटील हे उमेदवार असतात, तर आढळराव यांच्या पाठिंब्यावर नशीब आजमावत असलेल्या चार शिवसेना उमेदवारांचा त्यांनी तोडीस तोड पराभव केलाय. खुद्द आढळराव यांच्या पत्नी कल्पना यांचा दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत तीस हजार मतांनी वळसे पाटलांनी पराभव केला होता. त्यामुळे वळसे पाटलांची ताकद किती आहे याची आपल्याला कल्पना येते आणि त्यामुळेच आंबेगाव हा मतदारसंघ आता आढळरावांसाठी बूस्टर ठरू शकतो. आता हे इतकं सविस्तर सांगण्याचं कारण म्हणजे आंबेगाव मतदारसंघ हा आढळरावांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे आणि इथं शिवसेनेचा प्रमुख चेहरा हे आढळरावच होते. आता तेच राष्ट्रवादीमध्ये गेलेत, तर इथं राष्ट्रवादीची ताकद ही वळसे पाटील यांच्या भोवतीच केंद्रित झालेली आहे. त्यामुळे दोघांचं एकत्र येणं आणि एकाच पक्षात असणं यासारखं सुख आढळरावांना नाहीये. त्यामुळेच आंबेगावातील ही समीकरणं कोल्हेंसाठी अडचणीची ठरू शकतात. आता जुन्नर या मतदारसंघामधून कोल्हेंसोबत बडे नेते नाहीयेत. जुन्नरमधून आढळराव हे गेल्या निवडणुकीत तब्बल चाळीस हजार मतांनी पिछाडीवर राहिले होते. तर जुन्नर हा अमोल कोल्हे यांचा घरचा मतदारसंघ आहे आणि त्यांच्या प्रचारात तेव्हा अतुल बेनके यांची महत्त्वाची भूमिका होती. आता तेच कोल्हे यांच्या विरोधात असल्यानं आढळराव यांचं मोठं टेन्शन गेलंय. जुन्नरमध्ये शिवसेनेची मोठी ताकद आहे आणि इथलं शिवसेनेचं नेतृत्व हे शरद सोनवणेंकडे आहे. याशिवाय दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुमारे साठ हजार मतं घेणाऱ्या आशा बुचके या सुद्धा भाजपमध्ये आहेत. घरचा मतदारसंघ असल्याने कोल्हेंना इथून मोठं मताधिक्य मिळण्याची अपेक्षा आहे, पण त्यांच्या मागे स्थानिक बड्या नेत्याचं पाठबळ नाहीये आणि ही उणीव भरून काढणं त्यांच्या पुढचं मोठं आव्हान आहे. खेड आळंदी या विधानसभा मतदारसंघाचे आमदार दिलीप मोहिते यांची सुरुवातीला आढळराव यांच्याविषयी नाराजी होती आणि त्यांच्या विरोधामुळेच आढळराव यांचा राष्ट्रवादीतील प्रवेश हा लांबणीवर पडला होता. आता आढळरावांच्या तिथल्या प्रचाराची सगळी सूत्र मोहिते यांच्या हातात आहेत. याशिवाय शिवसेनेचे दिवंगत माजी आमदार सुरेश गोरे यांना मानणारे कार्यकर्तेही आढळरावांच्या सध्या तरी साथीला उतरलेत. पण मोहिते यांच्या विरोधात निवडणूक लढवलेले भाजपचे नेते अतुल देशमुख यांनी पक्षाचा त्याग केलाय आणि ते आता शरद पवार यांच्या गटात गेलेत. त्यामुळे त्यांचा मोठा लाभ हा कोल्हेंना होऊ शकतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अतुल देशमुख यांनी अपक्ष निवडणूक लढवत सुमारे साठ हजार मतं घेतली होती. त्यामुळे देशमुख यांची कोल्हेंना मदत ही आढळरावांसाठी डोकेदुखी मात्र ठरू शकते. आता मुद्दा असा आहे की शिरूर या लोकसभा मतदारसंघातील दोन शहरी विधानसभा मतदारसंघ हे महायुतीसोबत जाणार का? कारण भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी भोसरी हा भाजपचा बालेकिल्ला बनवलाय आणि या शहरी मतदारसंघाने आढळराव शिवसेनेत असताना सातत्याने तीनही लोकसभा निवडणुकीत मताधिक्य दिले.
अमोल कोल्हे हे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत या मतदारसंघातून पस्तीस हजाराने पिछाडीवर होते. इथं भाजपची ताकद आढळरावांकडे आहे. याशिवाय राष्ट्रवादीची सुद्धा इथं तोडीस तोड तयारी असल्याने हा मतदारसंघ आढळरावांसाठी सध्या सोयीचा आहे. हडपसर या दुसऱ्या पूर्ण शहरी मतदारसंघाने याआधी सुद्धा आढळरावांना साथ दिली आहे, पण इथं आता कोल्हेंना मानणारा सुद्धा मोठा वर्ग आहे, कारण इथं माळी समाजाचं मोठं मतदान आहे आणि त्यामुळेच माळी समाज हा कोल्हेंच्या पाठी उभा राहू शकतो. या मतदारसंघात आढळराव यांच्यासाठी प्रतिकूल परिस्थिती दिसून येते. या संपूर्ण लोकसभा मतदारसंघात कोल्हेंसाठी आमदार म्हणून अशोक पवार हेच शिरूर विधानसभा मतदारसंघातून एकाकीपणे लढतायत. त्यामुळे पवारांची साथ कोल्हे यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे आणि यामुळेच इथून मताधिक्य घेण्याचं कोल्हेंचं नियोजन आहे. आता आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे या दोन्ही उमेदवारांची प्रतिमा सध्या चर्चेचा विषय आहे, कारण कोल्हे हे अकार्यक्षम खासदार म्हणून आढळरावांवर टीका करतात, तर दुसरीकडे आढळराव हे आतापर्यंत अपयशी ठरलेले खासदार म्हणून कोल्हे त्यांना उत्तर देतात. मोदी सरकारची कामगिरी, राज्य सरकारचं प्रगती पुस्तक इत्यादी राष्ट्रीय आणि राज्याचे मुद्दे या मतदारसंघात चर्चेचे आहेतच, पण या दोन उमेदवारांचं व्यक्तिमत्वही मतदारांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. सदा सर्व काळ उपलब्ध असणारा खासदार म्हणून आढळराव ही आपली ओळख सांगतात, तर विकासासाठी काम करणारा म्हणून अमोल कोल्हे आपली बाजू मांडतात. त्यामुळेच नेमकी कुणाची प्रतिमा ही मतदारांच्या पसंतीस उतरणार याची उत्सुकता आहे. पण कागदावरची समीकरणं आढळरावांना सुखावणारी आहेत, पण निवडणुकीत कागदावरील समीकरणं नेहमीच यशस्वी होतात का याचं उत्तर मात्र आपल्याला चार जूनलाच मिळू शकेल. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.